अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो ADHYAYAN SAMACHAR को सब्सक्राइब करिए और रहिए अपने आसपास की खबरों से हमेशा अपडेट।
श्री साईनाथ हीरो।
दिल धीरे धीरे धड़के आज होने को है आगाज, सफर पर चलने का बढ़ने का इतना है हौसला, मिटना फासला, मंजिल ने मिल ही जाना है। मैं है हीरो।
हर हिंदुस्तानी में एक हीरो है और आज इस देश की धड़कन का एक नया नाम है हीरो।
शेती हा व्यवसाय निश्चितच फायद्याचा आहे. मात्र या शेती व्यवसाय करत असताना त्याला व्यवसायाच्या माध्यमातून केलं तर ही शेती परवडू शकते. शेती व्यवसायासाठी अनेक अडचणी येतात. कधी भाव नसतो तर कधी निसर्गाचा मारा असतो आणि ह्या निसर्गाच्या माऱ्यात आणि बाजारात नसलेल्या भावामुळे शेतकरी मेटाकुटीस येतो. मात्र प्रयोगशील शेतीतून शेती ही उन्नती साधता येतं, असाच काही उदाहरण आपल्या अचलपूर तालुक्यातील नरेंद्र राऊत आणि रुपेश उल्ले या शेतकऱ्यांनी एक आदर्श निर्माण केला आहे. आज आपण यांच्या एक शेतीत आहो आणि या शेतीत लागलेली आहे काकडी, या शेतीत लागली आहे स्ट्रॉबेरी, या शेतीत लागली आहे तूर, या शेतीत लागली आहे वांगे, या शेतीत लागली आहे मुळा आणि या शेतीत आता टरबूजाची तयारी सुद्धा होत आहे.
टरबूज लागलेला आहे, टरबूज खरबूज लागलेला आहे.
तर या शेतात टरबूज आणि खरबूजही लागलेला आहे. एकंदरीत एकाच शेतीत एवढे सारे प्रकार ह्या प्रयोगशील शेतीच्या माध्यमातून ते निश्चित केल्या जातात. शेतकरी मोठ्या कष्टाने आपलं उत्पादन तयार करतो, मात्र भावाअभावी आणि मार्केटिंगच्या असलेल्या अडचणी त्याच्या नुकसानासाठी अत्यंत धोकादायक ठरतात. म्हणून शेतकऱ्यांनी आपला माल पिकवण्यासोबतच ते विकण्याचंही तंत्र कसं आत्मसात करावं या अनुषंगाने आपण या शेतकऱ्यांसोबत चर्चा करणार आहोत. या ठिकाणी अनेक शेती माल खरेदी करणारे काही व्यापारी सुद्धा आहेत आणि शेतकरी सुद्धा आहेत. या रुपेश उले आणि नरेंद्र राऊत यांनी या भागातील अनेक शेतकऱ्यांना कशा आधुनिक पद्धतीने शेती करावी यासाठी प्रोत्साहित केला आहे. नेमकं काय प्रकार आहे आज या काकडीच्या शेतात त्यांच्याकडून काही अनुभव आपण जाणून घेऊ.
नमस्कार, मी नरेंद्र राऊत, राहणार अचलपूर, मोबाईल नंबर 9403170716. आणि आम्ही दोन मित्र आहोत आणि पार्टनरशिपमध्ये करारावर शेती केलेली आहे 24 एकर. आणि या शेतीमध्ये सर्व प्रकारचे भाजीपाले, फळपिकं हे सर्व पिकं आम्ही घेत आहोत.
ते मागच्या वर्षी कोरोना काळात जवळपास आमचे 10 ते 15 लाख रुपयाचं आम्हाला नुकसान झालं. पण त्यातून खचून न जाता आम्ही पुन्हा आमची शेती उभी केली आणि यातून उत्पन्न चालू केलं. आज आमचा रोजचा भाजीपाला जवळपास 10,000 रुपयाचा मार्केटला जात आहे. त्यातून 100% आमचं उत्पन्न झालेलं जे नुकसान आहे ते भरून निघायची 100% ग्वाही आहे. शेतामध्ये नुकसान झालं तर तुम्ही तिथं हात सोडले तर तुम्ही 100% नुकसानमध्ये जाणार आहे. परंतु पुन्हा जर जिद्दीनं तुम्ही त्याला भिडले तर तुमचे पैसे होणार म्हणजे होणारच. शेती असा व्यवसाय आहे की तुम्हाला 50%पेक्षा जास्त नफा देते. शेती चांगल्या पद्धतीनं, आधुनिक पद्धतीनं केली तर कशातच घाट्यात जाणार नाही, फाशी घ्यायची काहीच गरज पडणार नाही. आमचे 10-20 लाख गेल्यानंतरही आम्ही आमच्या मनाला अजिबात त्या गोष्टीचं काही लावून घेतलेलं नाही किंवा आमच्या मनात कोणतेच विचार आले नाही. म्हटलं पुन्हा आणखी तयारी करू. शेती आहे, आज ना उद्या देणारच. आज माझ्या शेतात 7 प्रकारच्या भाजीपाला लागलेला आहे आजच्या कंडिशनला आणि सर्व भाजीपाला रेटमध्ये जाईल याची मला 100% हमी आहे. भेंडीला हिवाळ्यात 40 रुपये ते 45 रुपये किलोपर्यंत रेट राहते. गॅलन वांगे माझं चालू आहे सध्या, जे भरतासाठी वापरलं जातं, त्याच्या आज जवळपास रोजच्या 10 पन्नी निघत आहे, 45 रुपये किलोचे रेट आहे. त्याच्यानंतर काकडीला 15 ते 20 रुपये किलोचे रेट आहेत. बरबटी 35 रुपये किलो रेटमध्ये आहे आणि टोमॅटोची जवळपास 2 एकराची लागवड माझी झालेली आहे. त्यातून मला साधारण पुढच्या 2 महिन्यानंतर उत्पादन भेटेल. भाव कमी अधिक जास्त जरी भेटलेले तरी चालतात, पण हे पिकं असे असतात की तुम्ही सतत तोडत राहता, एक भाव कमी अधिक जास्त मिळेल, परंतु त्याचे पैसे होतात. 100 रुपये क्रेटनं जरी खपले टोमॅटो तरी पैसे होतात. परंतु मागल्या वर्षी कोरोना काळात मी माझ्याकडे 4 एकराचे टोमॅटो लावले होते, फक्त 30 रुपये क्रेटचे रेट मिळत होते. त्याच्यामुळे पूर्णच्या पूर्ण प्लॉट मी उपटून फेकला. 13 एकराचे टरबूज होते, टरबुजामध्ये 9 लाख रुपये खर्च होता, 9 लाख रुपयाचं फक्त उत्पादन झालं. आणि सर्व शेती लागवडीची आहेत माझ्या. मी ह्या ज्या शेतात उभा आहो या शेताची 2 लाख रुपये लागवड दिलेली आहे. आणखी एक 8 एकर क्षेत्रफळ दुसरीकडे आहे, त्यात सध्या तुरीचं उत्पन्न आहे. त्यानंतर टरबूज तिथं पण घेणार आहे. जवळपास यावर्षी 20 ते 25 एकराचं टरबूजाचं नियोजन आहे आणि स्वतः रोडवर हातानं विक्री करणार आहे. मागच्या वर्षी जो माझा खर्च झाला किंवा जे माझं नुकसान झालं ते मी हातानं भरून काढणार आहे आणि 100% काढीन. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो.
माझं नाव रसिक दिलीपराव देशमुख. माझी शेती दादाच्या बाजूलाच आहे. माझ्याजवळ सध्या काकडी, टमाटे आणि बरबटी सुरू आहे. 2 महिने लावून झाले आहे सध्या. आज टमाट्याला चांगले भाव आहेत आणि मी मागच्या म्हणजे ग्रॅज्युएट असून सुद्धा मी शेती हा व्यवसाय निवडला आणि याच्यातून मी चांगलं उत्पादन घेईल एवढंच सांगू शकतो.
प्रमोद केदार, अचलपूर बिलनपुरा. माझा व्यवसाय हळदचा आहे आणि हे माझ्याकडे माल आणतात आणि मी तो माल विकून यांचा जसं समाधान करतो. चांगल्या भावात माल विकून त्याची क्वालिटी पण चांगली असते आणि मालही म्हणजे फ्रेश असते यांचा.
मी पण काकडी पेरली आहे 2 एकरांनी केळीमध्ये, पण ते जशी पाहिजे तशी जमली नाही. तर रुपेश भाऊचा प्लॉट बघायला आलो मी, तर त्यांचा प्लॉट एक नंबर आहे. त्यांचे आमचे संबंध आहे, आपल्या हळदचे दुकान असल्या कारणानं तर त्यांचा माल आमच्यापाशी भरपूर येतो. टमाटर झाले, काकडी झाली, अशा तऱ्हेने चांगल्या भावात विकतो आणि क्वालिटी असते त्याच्या मालाची.
मी रुपेश उल्ले. नेत्रा सीडची मी आकांक्षा ही व्हेरायटी दुसऱ्यांदा ट्राय करत आहे. याच्या पहिले मी दुसरी व्हेरायटी लावत होतो आणि ह्या व्हेरायटीचं एक सांगायचं असं म्हणजे का याच्या पहिले काकडी लावली तर मी 45 दिवसाशिवाय आजपर्यंतही चालू झालेली नाही आहे. पण हिचा पहिला तोडा मी 33व्या दिवशी केलेला आहे आणि ही अशी व्हेरायटी मी आजपर्यंतही म्हणजे 3 ते 4 वर्ष झाले मी शेतकरी आहे तर लावत आहे, तर आजपर्यंतही मला असा आढळून आलं नाही का 45 दिवसाच्या अगोदर काकडी चालू होती म्हणून. तर आता हे वेळेच्या अगोदर चालू झाली. आम्हाला सुरुवातीला 20 ते 25 रुपयापर्यंत भाव मिळत होता. आता थोडा भाव अंदर जरी आला असेल पण थोडा जास्त निघत आहे. तर आतापर्यंत जवळपास 2 आठवडे झाले काकडी चालू होऊन आणि जवळपास 9 ते 10 तोडे झालेले आहे आणि जवळपास 15 तोडे 20 तोडे अजून होईल. आतापर्यंत जवळपास 70-80 हजार रुपये याचे झालेले आहे आणि 1 ते 1.5 लाख रुपये अजून समोर होईल. धन्यवाद.
क्षेत्रफळ पाहू.